नमस्कार. तर बघा, सकाळी सकाळी बसलेलं आहे जेवण करायला, कारण की जेवणाचा टाइम झाला. आणि मम्मीला आज कोरडी मेथीची भाजी आणि चपात्या बनवलेल्या आहे बघा. पप्पा त्यांनी जेवण केलं मी
ते सगळे झालेले.
आपणच राहिलो. शंभू एक राहिला ना, शंभू राहिला ना. खरे.
मांजर भाकर टाक.
हा चिऊ, तुला देऊ का? शेंगा भाजायची मी
शंभूला भाजायचे ना.
शंभूला का? शंभूला आवडत आहे
मग शंभूला किती छान आवडत.
फुल. या सगळेजण जेवण करायला. तर आता आम्ही बसलेलो आहे जेवण करायला. हम्म? तू बस ना.
औ काढून टाक, काढून टाक. भाजी
आज काय काम करायचं मी?
आज घरातलं आवरायचं ना अजून आता.
हे का अजून दोन घर राहिले.
मग दोन घर राहिले, गोदाड राहिले.
गोदाड काही धुतले आता.
मग ते सुतकाचं आवरावं लागेल ना सगळं.
पप्पांनी रोप चिमटावणे आज.
रोज चिमटे मग रोज चिमटा.
हम्म. हा, चिकटा चिकटा काढा म्हणजे त्याच्यामध्ये चिकटा आहे ना,
हं.
चिकटा काढायला
हा का?
बस ना शंभू.
शंभू सार पाणी सांडीन घरामध्ये. शेगडी खाली पाणी जाईन बरं का.
सोनपापडी नंतर आला फोन
आलता ना
कधी यायचंय?
गुरुवारी.
गुरुवारी आणायचंय का?
हम्म. हा
बापून ते कधी यायचं शंभू?
गुरुवारी.
हम्म? गुरुवारी. तू पाहिलं कसं काय?
पाणी बस, पाणी लय सांग.
बस शंभू तर तिकडे लय पाणी सांगितलं. बापरे.
भाजी लई महाग होती मम्मी हप्ता,
लय महाग आहे.
सगळ्यात माळव महाग झाला.
सारच माळव महाग झालं. वांगे तीस रुपये पावशेर, भाजी एक घेतली तीस रुपयाला, दोन घेतल्या तर तीस रुपयाला.
आपली आता लहान लहान आहे अजून.
हा ना, सगळंच माळव महाग झालं.
आपली भाजी आलं तर स्वस्त आहे बसला.
तर आपल्याला नाही खावं वाटत मग घरची भाजी.
हम्म आज जवारीतली भाजी करडीची त्याची भरला ती.
हा ना.
उशी औषध नाही मम्मी तिकडच्या लासूरच्या, त्यांनी कमेंट केली होती मागच्या व्हिडिओला का तुम्ही ज्वारी हरभरा ते पेरलंच नाही,
हा हा पेरलं ना,
ते आपण व्हिडिओच नाही काढला ना त्याचा.
ज्वारी पेरलं, हरभरा पेरला,
हा आम्ही डाळीपुरचं म्हणजे मागच्या जास्त पेरेल होता, पण यंदा डाळीपुरतच पेरलेलं आहे. म्हणजे एखादी बाई हाल मम्मी दोन पाहिल्या का.
दोन पाहिलं.
आणि ज्वारी पण आणि गहू तर यंदा भरपूरच झाला आपला. आता
हा, गहू भरपूर,
यंदा लय पाणी सगळं
सगळीकडेच पाणी आहे.
कवा टाको
चालेल.
शंभू तुला आवाज होत जायचं पाणी भरायला. हा
नको त्याला नको.
लय कांदे तुडीत तू कांदे चांगले झाले असेल ताते तुमच्यावरती.
कांदे भाज्या
हा, किती पाणी द्यावं लागेल त्याला?
एवढं शेवटचा आता.
हा का,
हम्म.
शंभू तेवढं भाजीच घे बरं. हम्म अगदी बरं.
तिकडचे आता उपटा लागा ना गुराळापासून.
बरोबर.
कधी बसू
एक सात आठ दिवसात आणि पंधरा एक दिवसात निघतील.
हा,
चमचा येतो तिथून घेतला. काय बाबा मीठ मी घेते.
टाक ना पटकन. शंभू लय हाऊस कामाची. हा शंभू.
खायला नको त्याला, वाढायला लागत.
हम्म हम्म नको ना, असं नाही करू.
जेवायला टाकत त्याला.
दमन टाक, दमन टाक इथं. मिक्स भाजी भाजी चालते बरं का रात्री. बस.
नाही, माल नाही घ्यायची, माल नाही घ्यायची. आईल टाक, आईल टाक, आयला.
हा, थोडी टाक बरं का, थोडी टाक बरं का.
काय? हा
अजून दुसऱ्याचे दादा.
बस बस, झोपेतून उठला ना आताच.
हा ना, आंघोळ घालायची त्याला अजून.
आंघोळ घालायला सकाळी सकाळी थंडी लय राहते.
थंडी लय राहते.
शिव,
हा.
मामाच्या गावाला जायचा आज ना. मी पाठीमागचं घर धुवायचंय ना, गोण्या बाहेर घेता येईल, मग चांगलं धुता येतं.
हा, गोण्या बाहेर घ्या.
गहून ते वाळू घालता येईल.
हा, काही रानात जावा, काही घर जावा थोडं थोडं.
आज हा एकदा तेवढे दोन तीन वाफे चिमटून येता येईल नाही का?
हा, लागत
तर लोक गोण्या बाहेर घेते नाही तो.
हम्म.
गिन्न मा पाणी भरायचं तेव्हा
हा ना.
दुपार लागत पाणी भरा.
हा
काय टोपी काढायची? हा.
वा बाबा, टोपी काढायची. हा हा,
हम्म, हम्म.
शंभू कुठे गेला पण?
लिंबू गेला बाहेर.
शंभू, काय शंभू,
हा हा हा,
काय
टोपी काढ मग. जाऊ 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 जाऊ.
टोपी काढायची दोघ्याची?
टोपी काढ मग. कसं वर राहिली कधी कधी.
छोटी टोपी काढायची का?
टोपी लागलो बस.
वदाडे ते वरती सोड घालावं लागलं
हा, वरच एक जण एक जण खालून घेते एकदम.
ऊन पण चांगलं पडलं आज. चुडू.